कॅबिनेट बैठकीत manmad_dhule_indor relvemargaसाठी 18,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर. ऐतिहासिक निर्णयाचा धुळ्यात bjpतर्फे जल्लोष. कामराज निकम यांच्या महाआरोग्य शिबिराला महाप्रतिसाद. 2000 रुग्णांची मोफत तपासणी, अल्पदरात केल्या चाचण्या. प्रभाग क्रमांक 19 मध्ये सर्वे नंबर 438 येथे खुल्या जागेला वॉल कंपाऊंड कामाचा आमदार फारुख शाह यांच्या हस्ते शुभारंभ. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने महाविकास आघाडीतर्फे राज्य सरकारच्या प्रतिमेला धुळ्यात जोडे मारो आंदोलन. भारत सरकारच्या सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी झालेल्या कॅबिनेट बैठकीत manmad_dhule_indor relvemargaला 18,000 कोटी रुपये इतका निधी मंजूर करून मान्यता देण्यात आली. या मार्गाचा सतत पाठपुरावा करून या relvemargaसाठी सतत प्रयत्न करणारे माजी मंत्री तथा माजी खासदार do.shobha_bhamre यांच्या कार्याला मोठं यश मिळाल्याचं सांगत dhule शहरातील भाजपा जिल्हा कार्यालय झाशी राणी चौक येथे 3 सप्टेंबर रोजी सायंकाळी जल्लोष साजरा करण्यात आला. माजी मंत्री do.shobha_bhamre यांच्या उपस्थितीत भाजपा dhule महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र महादेव अंपळकर यांच्या नेतृत्वाखाली हा जल्लोष साजरा करण्यात आला. आर्थिक घडामोडींची कॅबिनेट समिती अर्थात CCAH या मंत्रिमंडळाने 309 किलोमीटर लांबीच्या नवीन लाईन प्रकल्पाला मंजुरी दिली. mumbai आणि इंदोर या दोन प्रमुख व्यावसायिक केंद्रांमध्ये सर्वात कमी railway कनेक्टिव्हिटी प्रदान करण्यासाठी हा मंजूर प्रकल्प mumbai आणि इंदूरला सर्वात लहान railway मार्गाने व्यावसायिक केंद्रे जोडण्याव्यतिरिक्त महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील कनेक्ट नसलेल्या भागांना महाराष्ट्रातील 2 जिल्ह्यांपासून आणि मध्य प्रदेशातील 4 जिल्ह्यांमधून जोडेल. या प्रकल्पाची एकूण किंमत रुपये 18,036 कोटी आहे आणि 2028-29पर्यंत हा प्रकल्प पूर्ण होईल. या प्रकल्पामुळे बांधकामादरम्यान सुमारे 102 लाख मनुष्य दिवसांसाठी थेट रोजगारही निर्माण होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या अध्यक्षतेखालील आर्थिक घडामोडींच्या मंत्रिमंडळ समितीने अर्थात CCEAने railway मंत्रालयाच्या अंतर्गत एकूण 18,036 रुपये कोटी मंजूर केले आहेत. इंदोर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित नवीन मार्ग थेट कनेक्टिव्हिटी प्रदान करेल आणि गतिशीलता सुधारेल. भारतीय रेल्वेसाठी वर्धित कार्यक्षमता आणि सेवा विश्वासार्हता प्रदान करेल. हा प्रकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नवीन भारताच्या व्हिजनच्या अनुषंगाने आहे, जो या भागातील लोकांना आत्मनिर्भर बनवेल आणि या क्षेत्रामध्ये सर्वसमावेशक विकास करेल, ज्यामुळे त्यांच्या रोजगार, स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील. हा प्रकल्प PM गती शक्ती नॅशनल मास्टर प्लानचा परिणाम आहे, जो मल्टी मॉडल कनेक्टिव्हिटीसाठी आहे, जो एकात्मिक नियोजनाद्वारे शक्य झाला आहे आणि लोक, वस्तू आणि सेवांच्या वाहतुकीसाठी अखंड कनेक्टिव्हिटी प्रदान करेल. या प्रकल्पामध्ये 2 राज्यातील 6 जिल्ह्यांचा समावेश आहे, म्हणजे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश भारतीय रेल्वेचे विद्यमान नेटवर्क सुमारे 309 किलोमीटरने वाढवेल. या प्रकल्पासह 30 नवीन स्थानके बांधली जातील, ज्यामुळे आकांक्षी जिल्हा बडवानीला जोडणी मिळेल. नवीन लाईन प्रकल्प अंदाजे कनेक्टिव्हिटी प्रदान करेल. 1000 गावे आणि 30 लाख लोकसंख्या. हा प्रकल्प मध्य भारतासह देशाच्या पश्चिम, दक्षिण पश्चिम भागामध्ये लहान मार्ग उपलब्ध करून या प्रदेशात पर्यटनाला चालना देईल. यामुळे श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरासह उज्जैन, इंदूर विभागातील विविध पर्यटन धार्मिक स्थळांकडे पर्यटकांची संख्या वाढेल. प्रकल्प JNPAच्या गेटवे पोर्ट आणि इतर राज्य बंदरांवरून पिथमपूर ऑटो क्लस्टरला 90 मोठ्या युनिट्स आणि 700 लघु आणि मध्यम उद्योगांना थेट कनेक्टिव्हिटी प्रदान करेल. हा प्रकल्प मध्य प्रदेशातील बाजरी उत्पादक जिल्हे आणि महाराष्ट्रातील कांदा उत्पादक जिल्ह्यांना थेट कनेक्टिव्हिटी देखील प्रदान करेल, जे देशाच्या उत्तर आणि दक्षिणेकडील भागांमध्ये वितरणास अधिक सुलभ करेल. कृषी उत्पादने, खते, कंटेनर, लोखंड, पोलाद, सिमेंट, POL इत्यादी वस्तूंच्या वाहतुकीसाठी हा एक अत्यावश्यक मार्ग आहे. क्षमता वाढविण्याच्या कामामुळे सुमारे 26 MTPA दशलक्ष टन प्रतिवर्ष इतकी अतिरिक्त मालवाहतूक होईल. Railway हे पर्यावरणपूरक आणि ऊर्जा कार्यक्षम वाहतुकीचं साधन असल्याने हवामानातील उद्दिष्टे साध्य करण्यासाठी आणि देशाचा लॉजिस्टिक खर्च कमी करण्यासाठी तेल आयात 18 कोटी लिटर आणि कमी CO2 उत्सर्जन 138 कोटी किलो कमी करण्यास मदत होईल, जे वृक्षारोपणाच्या समतुल्य आहे. अशी मोठी उपलब्धी या प्रकल्पामुळे होणार आहे. धुळ्यात झालेल्या या प्रकल्प मंजुरीच्या जल्लोषात माजी मंत्री तथा माजी खासदार do.shobha_bhamre, ज्येष्ठ नेते मदनलाल मिश्रा, विजय पाच्छापूरकर, रवी बेलपाठक, इरामन गवळी, माजी महापौर जयश्री अहिरराव, प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, वैशाली शिरसाट, ओम खंडेलवाल, कमलाकर पाटील, पृथ्वीराज पाटील, योगेश मुकुंदे, चेतन मंडोरे, पंकज धात्रक, बबन थोरात, शेखर कुलकर्णी, हर्ष रेलन, पवन जाजू, श्यामसुंदर पाटील, बाबा बिरारी, संजय बोरसे, अमोल मासुळे, अरुण पवार, आरती पवार, जीवन शेंडगे, किरण रणमळे, सुहास अंपळकर यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
MP साहब, अपना क्या है, इंदौर से मनमाड ये जो पूरा सेक्शन है, इसको हम phase by phase take up कर रहे हैं.
Okay sir.
इसका कंप्लीट खर्चा, इसका कंप्लीट इन्वेस्टमेंट इंडियन railway करेगा, भारतीय railway करेगा.
Thank you sir.
इसका पहला फेज हमने नारदाना से dhule के बीच में सैंक्शन किया है, जिसकी लैंड एक्विजिशन चल रही है.
उसकी लैंड एक्विजिशन शुरू है.
अब इसके बाकी के जो सेक्शंस हैं, बाकी के जो फेजेस हैं, जैसे हाँ, मनमाड से dhule हो गया, फिर नारदाना से ऊपर की तरफ इंदौर की तरफ हो गया, तो इसको हम बहुत जल्दी एक एक करके फेज बाय फेज आगे बढ़ाएंगे.
जैसे मनमाड से dhule हो गया.
आप निश्चिंत रहें इसमें.
Thank you sir.
और बहनों, सिंचाई और रेल की इन परियोजनाओं को जमीन पर उतारने में आपके सांसद और मंत्रिमंडल में मेरे सहयोगी do.shobha_bhamre जी का बहुत बड़ा योगदान है.
वो जब भी मुझसे मिलते थे, यहाँ के सूखाग्रस्त इलाकों की चिंता हर बार उनकी बातों में झलकती रही है। सुलावड़े जामफल कानोली सिंचाई योजना के लिए वो लगातार पीछे लगे रहते थे। इस परियोजना को लेकर पिछले 2 दशक से सिर्फ बातें चल रही थी। 2400 करोड़ रुपए की ज्यादा से की लागत के इस प्रोजेक्ट का आज शिलान्यास किया गया है।
इंदोर relvemarga व्हायलाच पाहिजे. या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी ते आवश्यक होतं. आणि म्हणून 2014ला जेव्हा धुळेकर जनतेने मला दिल्लीला खासदार म्हणून पाठवलं तेव्हा त्यांची ती अपेक्षा होती. आणि गेल्या 2014पासून सातत्याने रेल्वेसाठी मी प्रयत्न केलेला आहे. मला खोटं बोलणं आवडत नाही. मी प्रत्येक वेळा कुठलीही गोष्ट आणली असेल तर त्याचा प्रूफ दिलेला आहे. आणि म्हणून 2016पासून जे सुरुवातीला पिंक बुकमध्ये railway मंत्रालयाच्या याच्यात ती मंजुरी मिळाली त्याच्यापासून तर टप्प्याटप्प्याने सगळे कामं होत गेले. आणि म्हणून पहिला टप्पा dhule नरडाणा हा सुद्धा मंजूर होऊन त्याचं लँड ॲक्विजिशन पूर्ण होऊन त्याचं काम चालू झालेलं आहे. आणि आज modi साहेबांच्या नेतृत्वाखाली कॅबिनेट मीटिंगमध्ये उरलेल्या manmad indore रेल्वेचा भाग म्हणजे 309 किलोमीटरचा आणि हा 51 किलोमीटरचा असा 360 किलोमीटरचा हा भाग आहे. तो उरलेल्या 309 किलोमीटरच्या भागाला 18,000 कोटी रुपयाची मंजुरी दिली आणि धुळेकरांचं स्वप्न पूर्ण झालं. 10 वर्षाच्या माझ्या अथक प्रयत्नाला यश मिळालं याचं माझं फार मोठं समाधान आहे. माझ्या आयुष्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कुठलं काम असेल तर ते हे. तुमच्या माध्यमातून modi साहेबांचे मनापासून आभार आणि अश्विनी वैष्णव जे railway मंत्री आहेत, माझे चांगले मित्र आहेत, त्यांचे आभार, गडकरी साहेबांचे आभार, सुरेश प्रभू साहेब त्यांच्यापासून सुरुवात झाली त्यांचेही आभार, मुख्यमंत्री त्यावेळेसचे आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आमचे सगळ्यांचे लाडके नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे आभार आणि धुळेकर जनतेचे मनापासून आभार. कारण सातत्याने त्यांचा दबाव होता, त्यांचा मागणी होती आणि मी 10 वर्ष कुठेही कमी पडलो नाही. आज स्वप्नपूर्ती ती झाली. मी सांगायचो मंजुरी मिळालेली आहे, आपल्याला मिळणारच. अनेक लोक मला खोटं ठरवण्याचा प्रयत्न करत होते. त्या खोटं बोलणाऱ्यांचे आज तोंड उघडी पडलेली आहेत.
कोणी कितीही श्रेय लाटायचा प्रयत्न करा, पण भारतीय जनता पक्षाचे आमचे सर्वोच्च नेते modi साहेबांमुळे हा railway प्रोजेक्ट पूर्ण होतोय. त्यांच्याकडे मी सातत्याने मागण्या करत आलेलो आहे आणि त्यांच्याकडे जी जी मागणी केली ती त्यांनी माझी पूर्ण केली. मग ती सुलवाडे जामफळ लिफ्ट इरिगेशनची योजना असो की जवळजवळ आज ते 80% पूर्ण झालेली आणि manmad indore रेल्वेचा आज आपलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. 2028 ते 29 पर्यंत हा मार्ग पूर्ण होईल आणि धुळेकर जनतेचं मनापासून अभिनंदन करतो.
बाबासाहेब, एक प्रश्न असा आहे, तुमचं अभिनंदन, पण आता ह्या railway मार्गामुळे तुमचं धुळ्यात उमेदवारीसाठी चर्चा सुरू झालेली आहे.
बाबा गेल्या
जर पक्षाने तुम्हाला जबाबदारी दिली तर तुम्ही स्वीकारणार का ते?
माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा railway मार्ग आहे. Railway मार्ग modi साहेबांनी दिला, आता राहिलं बाकीचं हे आमचे पक्षश्रेष्ठी ठरवतात.
नाही
त्यांचा आदेश आम्ही सगळे शिरसावंद्य मानतो.
बाबा, अशी चर्चा आहे की तुम्ही विधानसभा लढवणार नाही आहेत, पण सुनबाई आणि चिरंजीवसाठी आपले प्रयत्न चालू आहेत.
आज तुम्ही मला पत्रकार परिषद घेऊन प्रूफ देत आलेलो आहे.
हो. नाही बाबा, आम्हाला तुमच्या फेवरचाच तो प्रश्न होता की त्यांनी असं म्हटले आजच्या पत्रकामध्ये, तुम्ही डायरेक्ट तो असा मेसेज की सरकार आमचं आहे, गेल्या 10 वर्षापासून तुम्ही प्रयत्न करत आहात आणि जर कोणी फुकटाचं श्रेय घेत असाल तर हां ते आमचं, हां
माझ्या किती पत्रकार परिषद चालेल.
ते अपेक्षित होतं.
ते अपेक्षित होतं आम्हाला.
नाही, सरकार आमचं आहे. भारतीय जनता पक्षाचे आमचे सर्वोच्च नेते modi साहेब आहेत. modi है तो मुमकिन है. आणि जेव्हा मंजुरी होते त्याच्यासाठी किमान 10 वर्ष बाकीच्या कामाला लागतात. टेक्निकल सर्वे लागतो, फिजिबिलिटी रिपोर्ट लागतो, DPR लागतो. हे सगळे करत शेवटी ती मंजुरीपर्यंत येतं. याला 8-8, 10-10 वर्ष लागतात. एका महिन्यात हा प्रकार होत नसतो. त्याच्यामुळे कोणी श्रेय घ्यायचा प्रयत्न करत असेल तर तो चुकीचा आहे. श्रेय फक्त भारतीय जनता पार्टीला जातं, श्रेय फक्त modi साहेबांनाच जातं. गेल्या 10 वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मी खासदार होतो. माझ्या अथक प्रयत्नांना यश मिळालेलं आहे आणि लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे कोणी श्रेय घेतलं त्याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही.
दुसरा मुद्दा railway मार्गाशी रिलेटेड आहे. याच्या अगोदर 3 वेळेस जल्लोष साजरा करण्यात आला होता. मग तो जल्लोष काय होता रेल्वेच्या संदर्भात?
3 वेळ म्हणजे सगळ्यात आधी पिंक बुकमध्ये मंजुरी झाली, त्याचा जल्लोष होता. नंतर पहिल्या टप्प्याचा मंजुरी झाली आणि त्याचं काम चालू झालं तो होता, आणि हा तिसरा टप्पा.
म्हणजे तेव्हा जल्लोष केला तो निधी नव्हता, फक्त जल्लोष साजरा केला, मान्यता दिली होती.
अहो, निधी मंजूर झालेला होता. आजही निधी म्हणजे काय लगेच तुम्हाला तो सगळा पैसा थोडीच मिळतो, तो टप्प्याटप्प्याने.
नाही, पण आज एक असंही पत्र झालेलं आहे खासदारांच्या मार्फत की त्यांनी पण एक महिन्यापूर्वी या संदर्भातला पत्र दिलं होता, म्हणून माझा प्रश्न तो होता.
अहो, एक महिन्यापूर्वी पत्र दिल्यानंतर 18,000 कोटीचा मार्ग मंजूर होतो का?
याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया ते जाणून घ्यायचं आहे आम्हाला खासदार.
मी तेच सांगतो ना, एक महिन्यापूर्वी पत्र दिलं आणि त्याच्याने मंजूर होतं का? अहो, DPR बनायला 4-4 वर्ष लागतात.
मार्ग तयार करायला, ते टेक्निकल डिटेल्स करायला त्याला 5-5 वर्ष लागतात.
बाबा त्यांचाच प्रश्न.
म्हणजे खासदार मॅडम या प्रकरणासंदर्भातलं श्रेय घेण्याचं काम करतायत का?
हे बघा, असे चुकीच्या प्रश्नांना मी उत्तर देत नाही.
चुकीचं नाही पत्रक आहे ना,
मला कशासाठी आम्ही आमच्या modi साहेब पंतप्रधान आहेत हे तरी मान्य आहे की नाही? भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ही मंजुरी मिळाली हे तरी मान्य आहे की नाही?
म्हणजे ते दिशाभूल करण्याचं काम करताय का?
कोणी घेत असेल तर ते दिशाभूल आहे.
बाबासाहेब, यापूर्वी अनिल गोटेंनी अनेक वेळा पत्रकार परिषदा घेऊन आणि मागेही काही दिवसांपूर्वी जल्लोष साजरा केला होता, मग तो काय प्रकार होता?
हे बघा, प्रत्येक वेळा ते पत्रकार परिषद घेऊन हेच सांगायचे, मनमाड इंदूर मंजूर नाही, मनमाड इंदूर मंजूर नाही, आणि dhule नरडाणा हा मनमाड इंदूरचा भागच नाही. आज सिद्ध झालं dhule नरडाणा ही मनमाड इंदूरचाच भाग आहे. कारण मनमाड इंदूर ओरिजिनली 360 किलोमीटरची आहे. आत्ता जो पैसा मंजूर झाला तो 309 किलोमीटरसाठी, कारण हा पहिला भाग झालेला आहे, त्याला पैसे दिले गेलेत 700 कोटी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे नेते कामराज निकम यांच्या मार्गदर्शनाखाली कामराज भाऊसाहेब युवा मंच यांच्या सहकार्याने नरडाणा येथे भव्य मोफत महाआरोग्य रोगनिदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचा जवळपास 2000 रुग्णांनी लाभ घेतला. शिबिरात mumbai, नाशिक व dhule येथील उच्च शिक्षित डॉक्टर उपस्थित होते. शिबिरात औषधोपचार देखील मोफत करण्यात आला होता. यावेळी अल्पदरात MRI, CT scan, sonography, X-ray, रक्तलघवीच्या taste करण्यात आल्या. ECG व ब्लड शुगर मोफत करण्यात आलं. रुग्णाला शस्त्रक्रिया करण्याची गरज असल्यास त्यासाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. सदर शिबिर शरदचंद्र पवार मैदान, प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर, नरडाणा, तालुका शिंदखेडा येथे आयोजित करण्यात आलं होतं. या महाआरोग्य शिबिरास शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील रुग्णांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. शिबिरामार्फत 100 मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत. तसेच CT scan, sonography, MRI, X-ray व इतर टेस्ट ह्या अल्पदरात करण्यात येणार आहेत. रक्त व लघवी तपासणी शिबिरामार्फत मोफत करण्यात आल्या. महाआरोग्य रोगनिदान शिबिरास doctor Manish Salunke, doctor Nishigandh Patil, doctor Pranjal Patil, doctor Rohan Gaikwad, doctor Swapnil Patil, doctor Amol Khairnar, doctor Sheetal Patil, doctor Rahul Patil, doctor Bhupesh Patil, doctor Deep Rawal, doctor Dnyandeep Patil उपस्थित होते. या शिबिरात जिल्हा परिषदेचे माजी गटनेते कामराज भाऊसाहेब निकम, जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा कुसुमताई कामराज निकम, जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते पोपटराव सोनवणे, सदस्य ललित वारुळे, पंचायत समिती सदस्य दुर्लभ नाना, पंचायत समिती सदस्य अरुण नाना पाटील, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते शानाभाऊ सोनवणे, पंचायत समितीचे माजी सदस्य चंद्रराव साळुंके, शिंदखेडा नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष उल्हासराव देशमुख, भडणेचे सरपंच गिरीश देशले, सरपंच वारुळ शोभाबाई बोरसे, भरत राजपूत, देवानंद बोरसे, किशोर पाटील, नंदू भाऊसाहेब कर्ले, कामिनी नितीन चौधरी, गोराणे सरपंच योगेश पाटील, आबा कोळी, पंचायत समिती सदस्य बेटावत, नरडाणा सरपंच जितेंद्र सिसोदे, माजी पंचायत समिती सदस्य नितीन चौधरी, अजय पाटील, संजय सिसोदे, पंकज सिसोदे, बच्छाव सर होळ आदी उपस्थित होते. शिंदखेडा मतदारसंघात पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याने ग्रामीण भागातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. अनेक गोरगरीब रुग्ण मतदारसंघातून आले होते. त्यांनी कामराज निकम यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक करीत त्यांना पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद दिले.
माझे नाव सुरेखाबाई पांडुरंग चित्ते आहे. मेंदू विकाराच्या शिबिरात आलेली आहे. कामराज भाऊसाहेबने आम्हाला मार्गदर्शन केले होते, त्यामुळे माझं निदान लागलं. आज ऑपरेशन झालं mumbai ला आणि परत पाठवायची तयारी आहे त्यांची. हां, वडद्याचे रहिवासी आहेत आम्ही, शिंदखेडा तालुक्यात.
शिबिरात आले तुम्ही?
नरडाणा शिबिरात आलेलो. कामराज भाऊसाहेबांनी आयोजित केलेले शिबिर, त्यानिमित्ताने आम्ही आलो.
मग आता
आता परत मेंदूचा त्रास होतोय, परत ते mumbai ला पाठवते. आता सध्या MRI काढायला सांगितलं त्यांनी.
भाऊसाहेबांबरोबर
कामराज गेलो होतो आम्ही.
फक्त mumbai का दिल्ली वगैरे गेले?
नाही नाही, होकार हॉस्पिटलला गेलो होतो आम्ही. कामराज भाऊसाहेब.
तिथून केमला पाठवलं होतं दवाखान्यात, तिथं ऑपरेशन झालेले 30/9/2019ला झालेलं ऑपरेशन. तर थोडा त्रास होतोय. परत कामराज भाऊ साहेबांनी सांगितलं बुवा तिथं पाठवायचे, डॉक्टर साहेबांनी पण सांगितले mumbai ला केमला जाऊन या एकदा निदान होऊन जाईल.
राष्ट्रवादी congress पक्ष sharad_pawar साहेबांचा आणि कामराज भाऊसाहेब निकम युवा मंचतर्फे आज शिंदखेडा मतदारसंघासाठी भव्य महाआरोग्य निदान शिबिर, पहिलं शिबिर हे नरडाणा येथे आज आयोजित करण्यात आलेलं आहे. प्रचंड मोठा असा प्रतिसाद या शिबिराला मिळालेला आहे. आपण पाहतायत की सगळे तज्ज्ञ डॉक्टर जे mumbai हून आलेले आहेत, जे धुळ्याहून आलेले आहेत, सगळे तज्ज्ञ डॉक्टर आणि विशेष म्हणजे आमच्या शिबिरात सगळ्यांना जी लॅबची व्यवस्था आहे ती फ्री, रक्त लघवी तपासणे आणि मेडिसिन जी आहे, मेडिसिन ही फुकटात दिली जाते, 8 दिवसाची मेडिसिन.
आणि MRI CT scan हे माफक दरात हे सगळं उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे dhule जिल्ह्यात हे राष्ट्रवादी congress घेण्यात आलेलं पहिलं महाशिबिर असं आहे की ज्याच्यात एवढे सगळे गरजू रुग्ण आले, गरीब लोक आलेले आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणात आज आम्ही मेडिसिनची आणि सगळे आरोग्य तपासणीची व्यवस्था करून दिलेली आहे. आणि कमीत कमी 4 ते 5 हजार रुग्ण आज संध्याकाळपर्यंत इथं येऊन जातील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि हे सगळं करण्यासाठी आमची जी सगळी टीम आहे, आदरणीय अण्णासाहेब हे जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद सदस्य ललित दादा आहेत, आमचे डॉक्टर नितीन चौधरी आहेत, सरपंच आहेत, परिसरातले सगळे युवक कार्यकर्ते, आज सगळेजण युवा मंचाचे सगळे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे सगळे कार्यकर्ते यांनी अहोरात्र मेहनत करून, डॉक्टर भरत राजपूत आहेत आमचे छत्रपती मेडिकल याचे दवाखान्याचे, यांनी सुद्धा मोठी मेहनत करून आज सगळे पंचायत समितीचे सदस्य आहेत, सगळ्यांच्या मेहनतीने आज हा महाआरोग्य निदान शिबिर इथं चालू आहे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी अमूल्य सहकार्य केलं याबद्दल शिंदखेडा मतदारसंघाच्या तमाम जनतेचे मी आभार मानतो. धन्यवाद. ज्या ज्या रुग्णांना ऑपरेशनची गरज पडेल, म्हणजे आज तर पहिला टप्पा असा असतो मेडिकलमध्ये, औषधी देऊन एक 5-7 दिवसात त्यांचा काय रिप्लाय येतो तो बघून पुढच्या शिबिरमध्ये त्याचा निर्णय घेण्यात येईल की हे पेशंटचं ऑपरेशन आहे नाही, हे सगळ्या तपासण्या तोपर्यंत त्याच्या 15 दिवसात होऊन जातील आणि त्याच्यानंतर डॉक्टर ते डिसाईड.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधा विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 19मध्ये सर्वे नंबर 438 येथील खुल्या जागेस वॉल कंपाऊंड करणे या 50 लक्ष रुपये खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. सर्वे नंबर 438मधील खुल्या जागेस अतिक्रमण होऊ नये म्हणून परिसरातील नागरिकांनी व कार्यकर्त्यांनी ओपन स्पेसला वॉल कंपाऊंड करण्यात यावं याबाबत निवेदन दिलं होतं. याची तात्काळ दखल घेत आमदार फारुख शाह यांनी या कामासाठी शासनाकडून 50 लक्ष रुपये मंजूर करून घेतले होते. त्याचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. dhule शहरातील अनेक ओपन स्पेसच्या जागेवरती नागरिकांनी अतिक्रमण केलेलं होतं. तसेच अनेक जागांवर भूमाफिया यांनी सुद्धा कब्जा केलेला होता. याबाबत आमदार फारुख शाह यांनी अभ्यास करून dhule शहरातील अनेक जागांवरती वॉल कंपाऊंडसाठी करोडो रुपयांचा निधी आजपर्यंत उपलब्ध करून दिला आहे. त्याचाच एक भाग म्हणून सर्वे नंबर 438च्या खुल्या जागेस वॉल कंपाऊंडसाठी 50 लक्ष रुपये मंजूर करण्यात आले. त्याचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. सलीम बेग मिर्झा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमात आमदार फारुख शाह यांच्यासोबत माजी नगरसेवक अमीर पठाण, इम्रान आझमी, गनी डॉलर, गोपाल अन्सारी, डॉक्टर दीपश्री नाईक, मौलाना शकील, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शाह, अनिस शाह, खालिद नोकिया, शादाब शाह, रफिक शाह, माजिद पठाण, हारून खाटीक, अझहर सय्यद, फुजल आझमी, सऊद सरदार, जावेद खाटीक, डॉक्टर बापूराव पवार, एजाज खान, जाकीर अन्सारी, आझम अन्सारी, अस्लम अन्सारी, वजीर शेख, मोहम्मद अली अन्सारी, जमील अन्सारी, खलील बेग, सलीम बेग मिर्झा, आसिफ अन्सारी, रज्जाक पठाण, जावेद खाटीक, अब्दुल्ला खान, अलीम शमशुद्दीन, वसीम शेख, इद्रिस शेख, नजर पठाण, सऊद आलम, जुबेर शाह, समीर शाह, शादाब खाटीक, समीर मिर्झा, आशम अन्सारी, खलील मिर्झा, शाळेतील चेअरमन, मुख्याध्यापक व शिक्षकगण तसेच परिसरातील प्रतिष्ठित नागरिक व नगरसेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अशफाक शेख यांनी केलं.
प्रभाग क्रमांक 19 येथे अल्हेरा स्कूल परिसरात सर्वे नंबर 438 या खुले जागेचा वॉल कंपाऊंडचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. ह्या कामासाठी माझ्याकडे ह्या परिसरातील आमचे नगरसेवक आमिर पठाण तसेच अशफाक सर, गोपालभाई अन्सारी अनेक लोकांनी माझ्याकडे ह्या कामासाठी मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा या योजनेअंतर्गत 50 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, फुजैल आझमी साहेब, अनिस भाई शाह, या परिसरातील नागरिक, नगरसेवक आमिर पठाण आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित आहे.
भैया, एक प्रश्न असा आहे, माजी आमदार अनिल गोटे सोशल मीडियामध्ये तुम्ही गुंडा आहात अशी तुमची प्रतिमा निर्माण करत आहेत, त्याबद्दल काय म्हणायचं आहे?
अरे, अनिल गोटे हा देशाचा गद्दार आहे, कोंबडी चोर आहे तो.
नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने अवघ्या महाराष्ट्रातील शिवप्रेमींमध्ये संताप व्यक्त होत आहे. याच संतापाचा एक भाग म्हणून जिल्हा महाविकास आघाडीतर्फे सरकारला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिलेल्या आदेशानुसार राज्यभरात 2 सप्टेंबर रोजी धुळ्यातही मनोहर टॉकीजजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ सरकारला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी congress जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचे सचिव युवराज करंकाळ, dhule शहर काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर अनिल भामरे, महिला congress अध्यक्षा गायत्री जयस्वाल, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, ज्येष्ठ नेते साबीर खान, डॉक्टर सुशील महाजन यांच्यासह महाविकास आघाडीचे अन्य कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या संदर्भात दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यात आला. डिसेंबर 2023ला पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते 8 महिन्यांआधीच या पुतळ्याचं अनावरण झालं आणि 26 ऑगस्टला हा पुतळा कोसळला.
यामुळे महाराष्ट्रभरात संतापाची लाट निर्माण झाली. शिवरायांचा पुतळा कोसळल्यानं अवघा महाराष्ट्र हळहळला. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे केवळ महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं प्रेरणास्थान आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी congress पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार, माजी मुख्यमंत्री शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख udhhav_thakrey, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात 1 सप्टेंबर रोजी महाविकास आघाडीने mumbai त जोडे मारो आंदोलन केलं. महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आणि तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले होते. यावेळी माजी सरपंच भटू चौधरी, राजेंद्र भदाने, प्रकाश पाटील, राजेंद्र देवरे, राजेंद्र खैरनार, जिल्हाध्यक्ष प्रमोद सिसोदे, विलासराव पाटील, माजी नगरसेवक संजय पाटील, हसन पठाण यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
छत्रपती शिवरायांचा मालवण मधल्या पूर्णाकृती पुतळ्याचा पूर्ण कथा ही महाराष्ट्र नव्हे, पूर्ण देश नव्हे, जगासमोर आलेली आहे. ज्यांनी जगासमोर विकासाचे गप्पा केल्या ते या हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं रक्षण करू शकले नाही. त्यांच्या हातून उद्घाटन झालेला छत्रपती शिवरायांचा पुतळा 8 महिन्यामध्ये केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेल्या नौदलामार्फत, नेव्ही मार्फत तो उभारण्यात आला. तो सुद्धा निकृष्ट दर्जाचा होता. त्यामुळे पूर्ण देशात आणि जगात या भ्रष्टाचाराची लक्तरे आता समोर आलेली आहेत. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे, देशामध्ये या संदर्भात अत्यंत तीव्र भावना जनमताच्या झालेल्या आहेत. आणि म्हणून या घटनेचा निषेध करण्यासाठी, सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने तिन्ही पक्षाचे सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.